पिलिव येथील माननीय जुबेर पठाण आपलं मनोगत सांगतायत एकूण माडा मतदारसंघाची परिस्थिती काय माडा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश केला त्याआरती एकूण परिस्थिती तर फिरलेली आहे म्हणजे इकडचा विषय पहिल्यापासूनच असा होता की जिथं मोहिते पाटील तिथं विजय मध्यंतरीच्या काळामध्ये मोहिते पाटलां हा सत्तेच्या प्रवर्गापासून थोडे लांब होते त्याच्यामुळं आमच्या भागातला विकास थोडासा खोळंबला म्हणजे बरेचसे प्रस्ताव शासन दरबारी गेले असतील ते सत्तेत नसल्यामुळं नामंजूर झाले असतील पण नंतरच्या काळामध्ये हे तर पहिल्यापासूनच मोहिते पाटील फॅक्टर चालतं चांगली आहे एकदम तुम्ही जर माडा मतदारसंघाचा विचार केला तर पाच तालुक्यांचा समावेश आहे एक निंबाळकरांचा फलटण आणि मान खटाव वगळता सगळ्या भागातून चांगल्या मतदिक्यानं आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील शंभर टक्के निवडून येतात दीड पावणे दोन लाख मतदिक्यानं धैर्यशील भायंचं शेट शंभर टक्के लागणार आहे त्याबद्दल ते सांगताय काय परिस्थिती आहे माझं नाव निलेश पिसे मी एक सामान्य कुटुंबातील साधा एक शेतकरी आहे मला सहा एकर जमीन आहे पण चालू जी अशी सध्या परिस्थिती आहे शेतकऱ्यांचं घरी एक वेळचं खायला आणसुद्धा भेटत नाही गुजरातनं काय केलं दोन मेट्रिक टन कांदा निर्यात केला पण महाराष्ट्राचा कांदा एकही निर्यात केला नाही आता निर्यातबंदी उठवली पण शेतकऱ्याकडे आत्ता चालू हा महाराष्ट्रात कांदा नाही ज्यावेळी कांदा होता त्यावेळी निर्यात केली नाही याच्यावरूनच कळतं आहे भाजप महाराष्ट्राला डावलतंय त्यामुळं यंदा शेतकऱ्याचं प्रत्येक शेतकऱ्याचं मत आहे की महाविकास आघाडीला मतदान द्यायचं परिस्थिती काय माड्यात दर्शील बाया फिक्सच यांना